ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. माईक म्यूट राहू द्या सगळ्यांनी. मी ऑलरेडी माईक म्यूट करते, कोणीच माईकला हात लावू नका. ओके, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
Good afternoon, madam.
Good afternoon ma'am. Okay, माझा आवाज सर्वांना येत आहे? माझा व्हिडिओ क्लिअर आहे? ओके, तर आपला आजचा विषय आहे की तुमची पण स्किन खूप टॅनिंग झालेली आहे का? इथे किती किती जणी गावाला जाऊन आल्यात मला नाही माहिती. मी मागचा पूर्ण आठवडा गावालाच होते, पूर्ण आठवडा, जळगाव, भुसावळ, खानदेश. आणि इतकं प्रचंड ऊन होतं आणि त्या उन्हामध्ये मी पण काळी पडली, माझ्या मुली पण काळ्या पडल्या होत्या. आणि ऍक्च्युली आहे त्याचं कारण हे आहे की गावी ऊन पण खूप जास्त आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की त्या उन्हामुळे जमीन इतकी कोरडी होते आणि धूळ खूप जास्त उडते, त्याच्यामुळे पण. आणि जे पाणी आपण पित आहोत ना ते आपल्या बॉडीला पूर्ण पुरत नाहीये, म्हणजे आपली बॉडी एका प्रकारे डिहायड्रेट होते, त्याच्यामुळे आपली स्किन काळी पडते. आपण एक थोडक्यात अभ्यास घेऊया. एक 5 मिनिटं मी तुम्हाला इंट्रोडक्शन याचं देते की स्किन काळी का पडते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पटकन कळणार. ठीक आहे. ओके, आता तुम्ही आपण सोपं उदाहरण घेऊया भाज्या आणि फळांचं. ठीक आहे.
फॉर एक्झाम्पल संत्र आहे, ठीक आहे. तर संत्री तुम्हाला खूप टवटवीत दिसते, ताजी असते तेव्हा, बरोबर आहे. पण तुम्ही ती 3-4 दिवसांनंतरून जर बघितली तर त्याच्यातलं पाणी कमी होते, तर ती काय होते, काळसर पडते, बरोबर आहे. सेम तुम्ही वांग बघा किंवा काकडी बघा, म्हणजे भाजीपाला, भेंडी बघा, ताजी ताजी खूप छान हिरवीगार दिसते, नंतर काय होते ती ती काळवंडते. का? कारण की त्याच्यातलं पाणी सुकते. येस मॅम, युट्यूबला लाईव्ह आहे. ओके. तर ती काय होते, ती सुकते आणि सुकल्यामुळे काय होते, काळी पडते. सेम आपली स्किन तशीच आहे. आपली स्किन सुकली की काळी पडते. म्हणजे थोडक्यात काय, ऊन खूप जास्त झालंय आणि त्या मानाने आपण जर कमी पाणी पिलं, फक्त पाणीच नाही हा, आपण काकडी पण नाही खाल्ली आहे, टरबूज पण नाही खाल्लंय, खरबूज पण नाही खात आहोत, मस्त भर उन्हात आपण आहोत, तर आपण ऑटोमॅटिक, इथे खूप महिला अशा असतील की त्या गावी नसतील गेल्या, ज्या त्यांच्या त्यांच्याच घरी आहे, बरोबर आहे. इथे खूप जणी अशा असतील पण तरी त्या मला नेहमी म्हणतात की मॅम उन्हाळा आला की स्किन काळी पडते. तर त्याच्या मागचं कारण हेच आहे की तुमच्या बॉडीला जेवढ्या हायड्रेशनची गरज आहे तितके तुम्ही हायड्रेट ठेवत नाही आहात. थोडक्यात काय आहे, तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, काकडी खाण्यावर भर द्या, टरबूज खाण्यावर भर द्या, खरबूज खाण्यावर भर द्या. ठीक आहे, याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि व्यवस्थित पाणी प्या. आता आपण घेऊया की आपण कुठले कुठले घरगुती उपाय आहे ज्याच्याने आपण टॅनिंग ऍक्च्युली काढू शकतो. मी काही घरगुती टिप्स जर सांगितल्या तर सर्वात बेस्ट टिप मी इथे सगळ्यांना सांगेल, जास्त नाद करू नका, डायरेक्ट डिटॅनचा सोप आणा. ठीक आहे, डिटॅनचा सोप एक खूप चांगला ऑप्शन आहे. पण घरगुती उपाय काही जणींना हवेच असतील तर मी देते. तांदूळ घ्या आणि मसूरची डाळ समप्रमाणात घ्या आणि मिक्सरमध्ये बारीक वाटा आणि एका डब्यात भरून ठेवा. ठीक आहे. रोज आंघोळीला जाताना तुम्ही ते पीठ घ्या तांदूळ आणि डाळीचं, म्हणजे मसूरचीच डाळ हा, आणि ते पीठ घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाका आणि त्याने तुमचा चेहरा, मान, हात चांगले घासून काढा. तुम्हाला स्वतःला दिसून येईल की तुमची टॅनिंग जी आहे ती टॅनिंग बऱ्यापैकी गेलेली असणार. ठीक आहे. दुसरा सर्वात चांगला सोर्स आहे तो म्हणजे बटाटा. बटाटा खिसा आणि चांगल्या आईस क्यूब लावा त्याचे, म्हणजे आईस ट्रे मध्ये त्या बटाट्याचा खीस टाका आणि पाणी टाका आणि त्या आईस क्यूब तुमच्या चेहऱ्यावरून, मानेवरून, हातावरून फिरवा, त्यांनी तुमची टॅनिंग चांगली जाणार आहे. साधं कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध असतं ना, तर ते साधं दूध, तर ते दूध घ्या आणि ते दूध चांगलं चेहऱ्याला, मानेला चोळून काढा, त्याने सुद्धा तुमची स्किन टॅनिंग लवकर जाते. किती किती जणी युट्यूबवर व्हिडिओ बघताय, बेकिंग सोडा, लिंबू, इनो, भरपूर जणी बघतात, नका ट्राय करू. बेकिंग सोडा, लिंबू आणि ह्या गोष्टी चेहऱ्याला ट्राय करण्यासारख्या नाही आहेत आणि त्या नाही कराव्या, त्याने तुम्हाला दुसरे प्रॉब्लेम्स खूप चालू होतात मग.
ठीक आहे. लिंबू चेहऱ्याला नाही लावायचं. लिंबू हे एक ऍसिड आहे, सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यांना माहिती इथे की लिंबू हे ऍसिड आहे, मग ते चेहऱ्याला का लावायचं? ते चेहऱ्याला लावण्यासाठी नाही बनलंय. लिंबू हे खूप पौष्टिक आहे स्किनसाठी, पण ते पोटातून घ्यायला हवं, ना की ते चेहऱ्याला लावायला पाहिजे. ठीक आहे. बटाटा चांगला लावा चेहऱ्याला. बटाट्याचा किस घ्या आणि आईस क्यूब ट्रे मध्ये टाका, त्याचे छान आईस क्यूब बनवा आणि ते आईस क्यूब चेहऱ्यावरनं फिरवा. बघा तुमची टॅनिंग खूप पटकन गेलेली राहते. दूध सांगितलेलं आहे, दूध पण तुम्ही तसंच करू शकता. कच्चं दूध येतं ना, तापवायच्या आधी थोडंसं दूध तुम्ही वाटीमध्ये भरून ठेवा आणि ती वाटी फ्रीझरमध्ये ठेवून द्या. त्याचा चांगला बर्फ तयार होतो. ठीक आहे. आणि तो बर्फ पण तुम्ही चेहऱ्यावरनं फिरवला ना तरी पण तुमची स्किन टॅनिंग जी आहे ती स्किन टॅनिंग दूर होते. ओके. हे झाले घरगुती उपाय. घरगुती उपायांमध्ये आणखीन जर एक उपाय जर तुम्हाला मी सांगितलं तर कॉफी पण खूप चांगलं ऑप्शन आहे तुमच्यासाठी. थोडं कॉफी घ्या आणि बेसन पीठ घ्या, त्याच्यामध्ये बटाट्याचा रस टाका, दही टाका आणि चेहऱ्याला लावा. तोही रिझल्ट चांगला आहे. माझा सर्वात आवडता फेस पॅक जो मी रेग्युलर यूज करते आणि यस ऍक्च्युली तो डिटॅनवाला आहे. साधे मिल्क ओट्स घ्या, मसाला ओट्स नाही. मिल्क ओट्स घ्यायचे, एक पोहे खायचा मिल्क ओट्स घ्यायचा चमचा, मिक्सरमध्ये साधे पावडर करून घ्यायची त्याची आणि त्याच्यात साधं दूध टाका आणि ते चेहऱ्याला लावा. 10 मिनिटं तसंच राहू द्या. 10 मिनिटांनी हात ओले करा आणि पूर्ण चेहरा घासून काढा. तुमची स्किन टॅनिंग ऍक्च्युली फर्स्ट वॉशमध्ये गेलेली राहणार. माझा सर्वात आवडता हा टॅनिंग साठीचा फेस पॅक आहे आणि हा ऍक्च्युली खूप चांगला काम करतो. ओके, हे झाले घरगुती उपाय. आता आपण प्रोडक्ट नॉलेज बघूया. ठीक आहे. मी तुम्हाला आज काय सांगत आहे की स्किन टॅनिंगवर आपण काय काय करू शकतोय, तर त्याच्यावर मी घरगुती आणि टॅनिंग ह्या दोघंही ऑप्शन तुम्हाला देत आहे. आता मी तुम्हाला प्रोडक्ट जे आहे तर ते प्रोडक्ट नॉलेज देते. घरगुती उपाय आपले झालेले. प्रोडक्ट काय आहे? बेस्ट सांगेल मी तुम्हाला, डिटॅनचे वेगळे साबण मिळतात मार्केटमध्ये. ठीक आहे. मेडिकलवर जा, असं नाहीये की शीतल मॅमनी हा साबण सांगितलाय मला हाच साबण वापरायचा आहे, असं बिलकुल नाहीये. तुम्ही मेडिकलवर जा आणि तिथे बघा डिटॅनचे सोप असतात ऑलरेडी. ठीक आहे. घरा नावाचं सोप आहे, the derma नावाचं सोप आहे, डर्मा को. ठीक आहे. डर्मा को कंपनीचा पण डिटॅन सोप आहे, डर्मा ड्यू नावाचा पण डिटॅन सोप आहे, नेचर गोल्डचा पण डिटॅन सोप आहे. ओके. भरपूर वेगळ्या वेगळ्या कंपनीचे. मी तर हे तुम्हाला थोडक्यात सांगितलंय. तुम्ही बघायला गेला आजकाल मार्केटमध्ये जवळपास 51 कंपन्यांनी डिटॅन सोप काढलेले आहे आणि ते ऍक्च्युली युजफुल आहेत. खरोखर त्यांनी डिटॅन जाते. ओके. तर तुम्ही डिटॅन सोप यूज करा. ठीक आहे. पण फक्त डिटॅन सोप वापरून डिटॅन होत नाही, तुमची टॅनिंग जात नाही, हे पण सांगते. पण 50% तर फरक पडतोय ना.
सो त्या 50% तुम्ही तो साबण जो आहे तो साबण यूज करा. ओके, नेक्स्ट आपण प्रोडक्टमध्ये काय यूज करू शकतोय? जर टॅनिंग आहे तर टॅनिंगसाठी तुम्हाला प्रोडक्टमध्ये मी काही फेस पॅक सांगेल. उपटनचा फेस पॅक चांगला आहे, उपटनचा फेस पॅक लावा. ऑर्गॅनिकचा फेस पॅक लावा, तोही एक चांगला ऑप्शन आहे. कोणतेच मग बाकीचे जे ऑप्शन सांगितलेले आहेत मॅम ते ऑप्शन अप्लाय करा. म्हणून मी 5-6 ऑप्शन्स ऑलरेडी सांगत असते, कारण की मला कोणी नेहमी बोलते की मला हे सूट होत नाही, ते सूट होत नाही, म्हणून मी 5-6 ऑप्शन देत असते. ओके, तुम्हाला जर का याच्यामध्ये एवढ्या सगळ्या फेस पॅकमध्ये की शीतल मॅम मला तर खूप महिला म्हणतात मॅम तुम्ही जे फेस पॅक सांगतात ते फेस पॅक अवेलेबलच नाहीये, मला खूप महिला ही गोष्ट नेहमी म्हणत असतात. Then simple आहे की जर तुम्हाला ते फेस पॅक अवेलेबल नाहीये तर तुम्ही तुमच्या इथे जे फेस पॅक अवेलेबल आहे त्यांच्यावर ट्रस्ट ठेवा. प्लमचा फेस पॅक ऍक्च्युली छान आहे. ममाज अर्थचा मुलतानी मातीवाला फेस पॅक सुद्धा चांगला आहे. ओके, आणि मी सिम्पल सांगू का, ऑलरेडी खरं जर बघायला गेलं तर पूर्वीपासून डिटॅनसाठी सर्वात बेस्ट वापरलं जातंय ते म्हणजे मुलतानी माती. मुलतानी माती चेहऱ्याला लावा, 3-4 दिवस लावून बघा, तुमची ऍक्च्युली मध्ये जी टॅनिंग झालेली आहे स्किन, तर ती टॅनिंग वाली स्किन ऍक्च्युली तुम्हाला रिझल्ट देणार आहे. म्हणजे तुमची स्किन खरोखर टॅनिंग फ्री झालेली राहणार आहे. मुलतानी माती पण एक बेस्ट ऑप्शन आहे. पण ज्यांना पण मुलतानी माती सूट नाही होते त्यांच्यासाठी फेस पॅक आहे. ठीक आहे, मग फेस पॅक मध्ये उपटन कंपनीचा फेस पॅक चांगला आहे, प्लम कंपनीचा फेस पॅक चांगला आहे, त्याच्यानंतरून परत आणखीन ममाज अर्थचा पण फेस पॅक चांगला आहे, जस्ट हर्बचा पण फेस पॅक चांगला आहे. मुलतानी माती कुठली बेस्ट आहे एकदम खरं सांगू का, अगदी खरं, ते आपण देवाला उगाळायला आणतो ना बघा, ते गंधगोळी म्हणतात त्याला, सर्वात बेस्ट तीच आहे, विदाऊट केमिकल. ते गोपीचंदन त्याच्यापासूनच त्याचा म्हणजे काय म्हणतात पावडर करून आपण मुलतानी माती म्हणून विकत घेत असतो. ते देवाची जी गंधगोळी असते ना, आपण ती एवढी आणतो 10-15 रुपयाची, हातावर पाणी टाकायचं, ते उगाळायची आणि ती चेहऱ्याला लावा, अगदी ओरिजिनल मिळेल तुम्हाला, काहीच नाही, 10 ते 15 रुपयाचा खर्च लागेल, पण तुम्हाला ऍक्च्युली त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळेल. ओके, एक दिवस आड लावायची, रोज नाही लावायची, एक दिवस आड लावा. ठीक आहे, मी फेस वॉश बद्दल ना अगदी थोडक्यात बोलते, ठीक आहे, खूप जास्त नाही बोलत मी, अगदी थोडक्यात तुम्हाला बोलते. फेस वॉश म्हणजे काय, एकदम सोपं उदाहरण जर द्यायला गेलं ना तर नाही का ते आपण लहान बाळ कोको कोलाची डिमांड करते, मला कोको कोलाच प्यायचंय, मला सोडाच प्यायचा आहे, मग त्या लहान बाळाला कसं बाटलीमध्ये दूध टाकतात कोको कोलाच्या आणि ते बाटली प्यायला देतात, बस फेस वॉश हे तसंच आहे. फेस वॉशनी कोणी गोरं पण होत नाही, फेस वॉशनी कोणी काळं पण होत नाही, फेस वॉशनी ग्लो तर अजिबात येत नाही.
फेस वॉश काय आहे? आपण ट्रॅव्हलिंगमध्ये साबण वापरू शकत नाही म्हणून निघालेला एक प्रकार म्हणजे फेस वॉश आहे. पण तो आता लोकांनी इतका घरी वापरायला सुरुवात केलेली आहे की त्यांना असं वाटते फेस वॉश म्हणजे काय आम्हाला मिळालेली जडीबुटीच आहे. अजिबात नाहीये. चेहऱ्याला जे लोक रेग्युलर फेस वॉश वापरत आहे त्यांचा ग्लो कमी होतोय, चेहरा डॅमेज होतोय, कारण की त्याच्यामध्ये फोम किती आहे मला ते सांगा. घेऊन बघा बरं फेस वॉश आणि करा फेस. रेग्युलर साबणापेक्षा जास्त फेस तयार होतो त्याचा. म्हणून फेस वॉशच्या नादी नका लागू डिटॅनसाठी. म्हणून मी स्टार्टिंगलाच तुम्हाला बोलली की तुम्हाला डिटॅनसाठी साबण बेस्ट राहील, पण फेस वॉश हा कसा आहे की खूप लोक ना प्रवास करतात आणि प्रवासात रेग्युलरपेक्षा जास्त धूळ आपल्या चेहऱ्याला लागते, म्हणून ते स्ट्रॉंगच बनवलेलं आहे. ठीक आहे. आणि इफ की तुम्हाला करायचंच आहे तर तुम्ही क्लिन्झिंग वापरा. क्लिन्झिंग तर खूप बेस्ट आहे, हे मी नेहमी सांगते. तुम्ही ट्राय करा बरं एकदा क्लिन्झिंग. तुम्ही एकदा जरी चेहऱ्याला क्लिन्झिंग केलं, चांगलं क्लिन्झिंग मिल्क चेहऱ्याला लावून ठेवा. ठीक आहे. आणि क्लिन्झिंग मिल्क एक कापूस घ्या किंवा एखादा साधा कॉटनचा कपडा घ्या आणि तुम्ही ते क्लिन्झिंग मिल्क अलगद पुसून काढा. तुम्हाला ते क्लिन्झिंग मिल्कला तुमच्या चेहऱ्यावरची सगळी घाण लागलेली दिसणार. फेस वॉश वापरण्यापेक्षा रोज वॉटर घ्या, रोज वॉटरचा स्प्रे करा चेहऱ्यावर आणि मग तुम्ही तो रुमालाने पुसून बघा, त्याने पण तुमचा डिटॅन झालेला राहील. अजिबात गरज नाहीये 200-200 300-300 रुपयाचे खूप महाग असे फेस वॉश. फेस वॉश वापरू नका असं नाही म्हणत मी ना, स्वतः माझ्या चेहऱ्याला फेस वॉश आणि साबण काहीच वापरलेलं नाहीये. आता कंप्लीट मी तुम्हाला सांगते, 13 वर्ष होतील मी माझ्या चेहऱ्याला साबण लावलेला नाहीये. मी फक्त पीठ लावते, मसूरचं पीठ, तांदळाचं पीठ, हे दोघं एकत्र करते आणि मी रेग्युलर तेच माझ्या चेहऱ्याला लावत असते. आणि मी फेस पॅक वगैरे बरेच काही लावत असते, मी प्रोडक्टही लावते, पण मी साबण आणि अहो मॅम, तुम्ही इथे लाईव्ह बघताय तर तुम्ही काय युट्यूबवर जाताय बघायला, मला ते सांगा बरं. मला दिसतंय की मी इथे युट्यूबवर लाईव्ह आहे, तुम्ही इथे सेशनकडे फोकस करा बरं एकदम. मी मी फेस वॉश फक्त तेव्हा यूज करेल जेव्हा मी प्रवासात आहे किंवा आपण अशा लोकांच्या घरी पाहुणे बनून जातो जिथे आपण आपले पीठ मिरवू नाही शकत, तशा ठिकाणी फेस वॉश कामात येते. आणि त्याच्यात पण मला फेस वॉशमध्ये आतापर्यंत आवडलेलं एकच फेस वॉश चांगलं आहे, ते म्हणजे ममाज अर्थचं उपटन फेस वॉश. बास, मला हे एकच युजफुल वाटलंय, कारण की त्याच्यात खूप कमी प्रमाणामध्ये फोम आहे आणि केमिकल्स पण खूप कमी आहेत. ओके, आपण आपल्या विषयावर पुन्हा येऊया, कारण की आपल्याला क्रीमचा पण अभ्यास करायचा आणि आपल्याकडे 15 मिनिट शिल्लक आहे आता.
तर व्हिटॅमिन सी चेहऱ्याला डायरेक्ट अप्लाय करायचं नाही, कधीच करायचं नाही. खूप जण व्हिटॅमिन सी इन्क्लूड असलेले फेस वॉश घेतात, त्यांनी ग्लो पटकन खूप जास्त फोम होतो आणि खूप पटकन स्किन जी आहे ती स्किन ड्राय होऊन जाते. ओके, और आपण गुलाबजलवर होतो. गुलाबजल हा खूप चांगला ऑप्शन आहे तुमच्या चेहऱ्याला लावण्यासाठी. मी नेहमी सांगते, मी जे गुलाबजल मागवते फक्त 52 रुपयाची एक बॉटल आहे, अगदी उत्तम आहे आणि खूप चांगला रिझल्ट आहे त्याचा. म्हणजे ते ऍक्च्युली ओरिजिनल आहे आणि मी स्वतः ते बघितलेलं आहे. म्हणजे ते मी माझ्या लहान मुलींना पण वापरते, दोघी मुलींना. ते स्प्रे केलं आणि नुसता असा कपडा फिरवला तरी पण त्याला जी घाण आहे आपल्या मानेची, चेहऱ्याची, ती लागून येते. तर तुम्ही गुलाबजल रिअल वापरा, चांगलं गुलाबजल खूप स्वस्त प्रोडक्ट आहे ऍक्च्युली बघायला गेलं तर, आणि नॅचरल आहे. ठीक आहे. आणखीन प्रोडक्टमध्ये आपण काही क्रीमचा अभ्यास करूया की ज्याच्यामुळे आपली टॅनिंग जी आहे तर ती टॅनिंग जाऊ शकते. सर्वात पहिले क्लिन्झिंग मिल्क. ठीक आहे, क्लिन्झिंग मिल्क चेहऱ्याला लावा. पूर्ण क्लिन्झिंग मिल्क चेहऱ्याला लावायचं आणि पूर्ण क्लिन्झिंग मिल्क चेहऱ्याला लावलं की एक 5 मिनिटांनंतर चेहरा वॉश करा. त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग ऍक्च्युली गेलेली राहते. ठीक आहे. दुसरी गोष्ट, पॅक, रागा किंवा ओझोन. ठीक आहे, रागामध्ये पण RAGAA रागा आहे, RAGA रागा नाही, RAGAA रागा. रागा हा एक फेस पॅक आहे आणि ओझोन हा दुसरा एक फेस पॅक आहे. ह्या दोघं ब्रँडचे फेस पॅक 100% रिझल्ट देतात तुमच्या चेहऱ्याचं डिटॅन काढायला. दोघं पण कंपन्या त्यांचे छोटे छोटे पाऊच विकतात. जर का मोठं पाऊच विकत घ्यायला गेले तर ते 1100 ते 1150 रुपयाचे येते, पण त्याच्यामध्ये छोटे छोटे पॅक काढलेले आहेत 50 रुपयाचे. एका पॅकमध्ये तुमचा पूर्ण चेहरा आणि पूर्ण मान कव्हर होईल इतका पॅक तुम्हाला मिळतो. तुम्ही तुमच्या पूर्ण चेहऱ्याला आणि मानेला रागा किंवा ओझोनचा पॅक जर लावला तर तुम्हाला त्याचा रिझल्ट अगदी चांगला दिसेल. तुम्ही ट्राय करा. मी खूप महिलांना ऑलरेडी रागा सजेस्ट केलेला आहे आणि त्यांचे रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत. हे दोघं पण ब्रँड खूप चांगले. ऍक्च्युली O3 पण छान आहे. O3 professional, कोणी कोणी इथे O3 नाव ऐकलेलं आहे? O3 हा एक खूप बेस्ट ब्रँड आहे, पण हा अतिशय महाग आहे. पण O3 आणि रागा अगदी सेम इफेक्ट देतात, काहीच नाही, फक्त कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांचा फरक आहे. रेग्युलर चेहऱ्याला SPF लावा. SPF लावल्याने चेहरा मेंटेन राहतो, आपली स्किन मेंटेन राहते, टॅनिंग कंट्रोलमध्ये राहते. म्हणून रेग्युलर चेहऱ्याला SPF चांगलं निवडा आणि चांगलं SPF तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा. जेव्हा पण तुम्ही तुमच्या चेहऱ्याला रात्री झोपताय तेव्हा चांगल्याने चेहरा वॉश करा. ओके, आणि ही एक बेस्ट टीप आहे माझ्या आजच्या सेशनमध्ये. खूप जास्त ज्यांना पण टॅनिंग झालेलं आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की चेहरा स्वच्छ रात्री धुवून काढा आणि स्वच्छ धुवून काढल्यावर चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावायला विसरू नका. ॲलोवेरा जेलमुळे टॅनिंग रात्रभर भिजते, जशी कणिक भिजते आणि ती फुलून येते. जसे आपण आपले कपडे कसे भिजत घालतो घाण निघण्यासाठी, बस सेम तसंच आहे. कोणतंही जेल लावा. मी इथे ॲलोवेरा जेल सांगते, तुम्ही पपयाचं जेल लावू शकताय, चंदनाचं जेल लावू शकताय, परत अजून केसरचं जेल लावू शकताय. वेगळ्या वेगळ्या कंपनीचे जेल मिळतात आणि वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे जेल मिळतात, वेगळ्या वेगळ्या गोष्टींचे जेल मिळतात. तर तुम्ही एक तर ॲलोवेरा जेल लावा, केसर जेल लावा, चंदन जेल लावा, पपई जेल लावा, जे कुठलं जेल मिळेल ते जेल घ्या आणि ते जेल रात्री झोपताना चेहऱ्याला लावून ठेवा. सकाळी उठल्यावर थंडगार पाण्याने मस्तपैकी चेहरा धुवा. तुमची टॅनिंग वन नाईट मध्ये तुम्हाला खूप कमी झालेली दिसणार. आणि ज्या कोणी महिला मला इथे म्हणत असतील की मॅम एका वॉशमध्ये टॅनिंग जाते का, ऑफकोर्स एका वॉशमध्ये टॅनिंग जाते. मग त्याच्यासाठी तुम्हाला रागा किंवा ओझोनचा फेस पॅक आणावा लागेल. रागा किंवा ओझोनचा डिटॅन फेस पॅक आणा, खूप चांगला रिझल्ट मिळतो त्याच्याने. तुमची एका एका फेस पॅकच्या ह्याच्यात मला वाटतं रागाचा ना एक पॅक 52 रुपयाचा मिळतो. तुम्ही तो एक पॅक शॉपमध्ये जाऊन घ्या, शॉपमध्ये जाऊन 52 रुपयाचा एक पॅक आणा, तो पूर्ण चेहऱ्याला लावा आणि 15-20 मिनिटांनंतर चेहरा वॉश करा. वन वॉश मध्ये तुमची टॅनिंग पूर्ण गेलेली राहणार आहे. ओके, फेशियल करा. फेशियल केल्याने सुद्धा तुमची टॅनिंग खूप कमी होते. फेशियल मध्ये ओझोनचं फेशियल करा जर का तुम्हाला खूप टॅनिंग झालेली असेल तर. ठीक आहे, ओझोनचं डिटॅन फेशियल मिळतं, तुम्ही ते करू शकताय. रेग्युलर मी सांगत असते, शेरेल मध्ये पण डिटॅन मिळते, ते पण तुम्ही करू शकतात. इथे कुणाकुणाला आठवते की मी एक फेशियल दाखवलं होतं आणि मी बोलली होती की मी हे ट्राय केल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट सांगणार आहे? कोणाकोणाला आठवत आहे? ओके, माधुरी मॅम आणि मेघना मॅमला आठवत आहे. मी एक फेशियल दाखवलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ते ट्राय केल्यावर तुम्हाला सांगेल. मी ऍक्च्युली ते ट्राय केलंय. मी आता माहेरी आलेली आहे आणि तो जो फेस पॅक आहे तर तो फेस पॅकचा बॉक्स माझा नागपूरला आहे, पण मी नक्की त्याचे, ओके, बऱ्याच जणींना आठवत आहे. यस, त्याचा रिझल्ट कसा आलाय ते सांगते मी. ते हा ऑलिव्हियाचं होतं ते, ऑलिव्हिया डायमंड ग्लो ब्लास्ट असं होतं ते. त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे, 80% हो. आणि दुसरा जे आहे तर त्याचे प्लस पॉईंट काय होते माहिती का, त्यांनी ना माझ्या चेहऱ्याला आहे ना म्हणजे 2 ते 3 दिवस मला एक खूप छान असा सुगंध येत राहिला. हा एक प्लस पॉईंट होता. दुसरा प्लस पॉईंट, ज्यांना खूप ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहे त्यांच्यासाठी त्याचा स्क्रब खूप चांगला आहे. ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट, ते फेशियल केल्या केल्या मी अतिशय जास्त गोरीपान दिसली.
ठीक आहे. मी फेशियल मोस्टली संध्याकाळीच करत असते आणि मी इथे सगळ्यांना तेच सांगते. तर मी रात्री खूप गोरी पान दिसली आणि दुसऱ्या दिवशी मी पुन्हा माझ्या नॉर्मल कलरवर आली 12 तासानंतर. म्हणजे ऍक्च्युली ते फेशियल फक्त आणि फक्त त्या लोकांसाठी बेस्ट आहे ज्यांना खूप ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत. ओके. बाकी त्या फेशियलचा यूज डिटॅन म्हणून नाही होऊ शकत आहे, कारण की खूप वेळ लॉंग लास्टिंग नाही राहिला आणि ग्लो झिरो होता. हा, पण त्यांनी स्किन स्मूथ खूप झाली, हा एक प्लस पॉइंट होता त्याचा. ठीक आहे. दोन प्लस पॉइंट आहेत त्याच्यामध्ये, एक स्किन स्मूथ झाली आणि दुसरं जर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स खूप असतील तर ते ऍक्च्युली तेच सांगते ना, कारण की त्याचा स्क्रब इतका स्ट्रॉंग होता की तो स्क्रब केल्यामुळे माझी स्किन काय झाली, डेड स्किन निघून गेली आणि स्किन ना स्मूथ झाली. पण बाकी कलर बिलकुल चेंज नाही झाला, म्हणजे डिटॅन बिलकुलच नाही आहे. पण बाकी खरं खरं सांगायला गेलं ना, ऍज पर प्राइस बेस्ट होत. ठीक आहे, कारण की 180 रुपयाचं ते पॅकेट होतं. मी नक्कीच त्याचा जो फोटो आहे तर तो फोटो नक्की शेअर करेल, ज्यांना कोणाला बघायचा असेल त्यांना, किंवा ज्यांना ब्लॅक हेड्स असतील मी त्यांना ऍक्च्युली तेच सजेस्ट करणार आहे. आणि खरं सांगायला गेलं तर इथे ज्यांना ब्लॅक हेड्स आहे त्यांच्यासाठी ते फेशियल जस्ट वाव होतं. ओके. आता उन्हाळा लागलेला आहे तर उन्हाळ्यामध्ये सर्वात बेस्ट फेशियल कुठलं आहे? अगदी सोप्या शब्दामध्ये सांगते. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवा, गुलाबजल लावा, त्याच्यावर एखादा जेल लावा. तुम्हाला फेशियल एवढंसं गरजेचं पडणार नाही. पण जर तुम्हाला फेशियल करायचंच असेल तर तुमच्यासाठी या दिवसांमध्ये शेरेलचं फेशियल खूप चांगलं आहे. शेरेल हा खूप ट्रस्टेड ब्रँड आहे. शेरेलवर ऍक्च्युली ट्रस्ट करा. शेरेल खूप स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. दुसरा आहे ओझोनचा डिटॅन, उन्हाळ्यासाठी बेस्ट फेशियल आहे, नक्की ट्राय करा. ओके. आणि उन्हाळा लागलेला आहे, जर खूप स्किन काळी पडत आहे तर आपण भाजी करताना बटाटे छिलतोय ना, तर त्या शिललेल्या बटाट्याला बघा आतून पांढरा बटाटा लागलेलाच असतो. तर त्या बटाट्याची सालं तुमच्या चेहऱ्यावरून घासत चला, तुमची टॅनिंग ऍक्च्युली गेलेली राहील. एका बटाट्याची एवढी सालं निघतात. एक साल इथं, एक साल इथे, असं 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 घासा, जे आतून त्याला बटाटा लागलेला असतो तो. म्हणजे जर तुम्हाला रोज जास्त वेळ मिळत नाही तर स्वयंपाक करता करता तेवढा का असेना तो वेळ काढा आणि त्याने तुम्ही तुमचा चेहरा साफ करा. त्याच्यासाठी कुठल्याच प्रकारचे पैसे लागत नाही आणि चेहरा ऍक्च्युली खूप चांगला होतो. ओके. आजचं सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा. उद्या तुमच्यासाठी पुन्हा दुसरा विषय घेऊन येणार आहे आणि उद्याच्या सेशनचा विषय आहे की तुमचे केस वाढतायत पण दाट होत नाही आहे का, किंवा केसांची वाढ थांबलेली आहे का, याच्यावरचं उद्याचं सेशन आहे. तर उद्याचं सेशन 3 वाजता नक्की सगळ्यांनी अटेंड करा. Okay, bye. आणि हो, आजपासून समर कॅम्प चालू होत आहे. ज्यांना पण आपल्या मुलांना समर कॅम्पला ऍडमिशन घ्यायचं असेल ते ऍडमिशन घेऊ शकतात. समर कॅम्पला मुलांना शिकवायला मी असणार आहे. रोज संध्याकाळी 6 ते 6:40 वाजेपर्यंत 40 मिनिटाचा समर कॅम्प असणार आहे.
ओके, 6 दिवसांची फी फक्त आणि फक्त 199 रुपये आहे. आजपासून समर कॅम्प चालू होत आहे आणि मुलांना समर कॅम्पचं सर्टिफिकेट सुद्धा दिलं जाईल. तर तुम्हाला पण समर कॅम्पला ऍडमिशन घ्यायचं असेल तर मला मेसेज करा व्हॉट्सअपला, कारण की माझा नंबर आज कॉलिंगसाठी दाखवत नाही आहेत, म्हणून तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा.